आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा अभोणा-नांदुरी रस्त्यावर अभोणाजवळ असलेल्या वळणावर काल दुपारी एक भीषण अपघात घडला. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या या दुर्घटनेत एक जण जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे, तर दोन किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तात्काळ अभोणा पोलीस स्टेशन व ग्रामीण रुग्णालयात संपर्क साधला व तातडीने जखमींवर उपचार करण्यास लावले. एवढेच नव्हे तर मयत तरुणाचे शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह बागलाण तालुक्यातील पठावे येथे घेऊन जाण्यास मदत केली. अभोणा नजीकच्या वळणावर समोरून येणाऱ्या वाहनामुळे गोंधळून दुचाकीवरील नियंत्रण सुटले व अपघात घडला, अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. या अपघात काकाजी नानाजी निकम, राहणार पठावे दिगर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. दगडू त्र्यंबक पवार हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर महिला व मुलगी किरकोळ जखमी झाल्या आहेत. अपघाताची माहिती मिळताच अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचारी हवालदार वसावे, शिपाई धोंगडे, भोये, गवळी व अभोणा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकेचे चालक यांनी अपघातग्रस्तांना तात्काळ मदत केली. सध्या अपघाताचा पुढील तपास हवालदार वसावे करत आहेत.